तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा mahaepisodeचा दुसरा भाग तुम्ही ऐकत आहात. तर सायली अर्जुन निघालेत गाडीमध्ये. सायली म्हणत असते, सर प्रिया खूप हुशार आहे, तिच्या लक्षात येईल आपण या प्लॅनमध्ये सामील आहोत, आपण कुठल्या तरी तिसऱ्याच व्यक्तीकडनं हे काम करून घेऊ. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे तुमचं, मी ह्याच विचार केला आहे. क्रिमिनल असतात काही ज्यांची शिक्षा पूर्ण झालेली असते आणि ते जेलमधनं सुटलेले असतात. मी अशाच एका माणसाला सांगितलंय हे काम करायला. सायली म्हणते, म्हणजे एका गुन्हेगाराला शोधायला दुसऱ्या गुन्हेगाराची मदत घ्यायची का? अर्जुन म्हणतो, हो, पण शिक्षा संपलेली असते ना त्यांची. सायली म्हणते, सर त्यापेक्षा एखाद्या गरजूला सांगू ना, त्याचंही काम होईल आणि आपलंही काम होईल. अर्जुन म्हणतो, अरे यार, तुम्हाला या परिस्थितीत पण दुसऱ्याची हेल्प करावीशी वाटते का? सायली म्हणते, सर तसंही काय हरकत आहे, प्रियाला आपण यात नाही आहे हेच कळायला हवं ना, पण कसं काय ते थोडी गरजेचं आहे. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे तुमचं, पण या वेळेला एखादा अनोळखी माणूस आपल्याला कुठे मिळेल? आता तेवढ्यात एका सिग्नलवर यांची गाडी थांबते आणि मग सायलीला त्या सिग्नलवर कोणी पैसे मागणारा माणूस दिसतो. तो म्हणत असतो, ताई काहीतरी खायला द्या हो, 2 दिवसापासून काही खाल्लं नाहीये, पण काहीतरी काम द्या, मी काम करेल आणि मगच पैसे घेईल. सायली म्हणते, बघितलं ना सर, आपण काहीतरी चांगला विचार करतो आणि हे असं घडतं, फक्त चांगला विचार करायला हवा. हे मात्र सायलीचं अगदी योग्य आहे हा प्रेक्षकांनो. अर्जुन मग त्या माणसाला म्हणतो, तुम्हाला चांगलं काम पण देऊ आम्ही आणि चांगले पैसे पण देऊ. तो माणूस म्हणतो, हो नक्की ना दादा. अर्जुन म्हणतो, हो बसा तुम्ही गाडीमध्ये. तर अर्जुनने त्या माणसाला गाडीत बसवलंय. इकडे प्रियाला मेसेज आलाय पुन्हा अर्जुनचा, म्हणजे प्रियाला माहिती नाहीये की तो अर्जुनचा मेसेज आहे. आता स्थळ आणि ठिकाण तिला आलंय मेसेजवर. ती खूप घाबरली आहे, ती विचार करते, अरे बापरे कोण आहे हा माणूस, मी जाऊ का खरंच भेटायला? साक्षीशी बोलणं झालं असतं तर बरं झालं असतं. ती साक्षीला फोन ट्राय करते, पण पुन्हा विचार करते की मी एकटीने का रिस्क घेऊ एवढी, पण मी ही रिस्क घेतली नाही तर महागात पडेल, काय करू, त्या माणसाला काय काय माहिती आहे कळलं पाहिजे ना मलाही, म्हणजे काय प्रूफ आहे त्याच्याकडे, अरे देवा काय करू आता. आता किती वेळ हाच विचार करत बसली ही. असो, पण आता या दादूसला कपडे दिलेत या लोकांनी, म्हणजे दादूस नाव आहे या माणसाचं. तो अर्जुन सायलीचे आभार मानतो आणि म्हणतो, हे कसं दिसतंय? अर्जुन म्हणतो, छान दिसतंय, पण आम्ही सांगितलेलं लक्षात आहे ना? सायली म्हणते, चला तर निघूयात आपण. गाडीत बसल्यानंतर अर्जुनला सायलीचा तो डायलॉग लिहिलेला खूपच आवडलाय. तो म्हणत असतो, तुम्ही काही म्हणा सायली, म्हणजे तुमचं मराठी खूपच जबरदस्त आहे, म्हणजे भेटीचं स्थळ आणि वेळ तुम्हाला संदेश पाठवून कळवण्यात येईल. हे मस्त होतं वाक्य, मज्जा आली मला. सायली म्हणते, त्यामुळेच आज आपलं काम होणार आहे हं सर. अर्जुन म्हणतो, हो मला खूप आवडलं, भेटीचं स्थळ आणि वेळ तुम्हाला संदेश पाठवून कळवण्यात येईल, मजा मजा. आणि हेच वाक्य तो तीनदा चारदा म्हणत असतो. शेवटी तो दादूस म्हणतो, संदेश पाठवून हे म्हणायचं राहिलं. अर्जुन म्हणतो, काय तुम्ही पण ना. सायली मनात विचार करते, सरांना कशाचीही गंमत वाटते, लहान मुलांसारखे निरागसच आहेत ते. आता इकडे प्रिया टेन्शनमध्ये, काय हे प्रकरण हे सगळं नक्की, वैतागून गेली बिचारी. बरी तर सँडीकडून तालीम करून घेत असते. तेवढ्यात साक्षी फोन करते तिला आणि म्हणते, काय गं काय प्रॉब्लेम आहे तुला, बिझी होते थोडी मी. प्रिया म्हणते, बिझी काय बिझी, इथे वाट लागली आहे, संपलोय आपण. साक्षी म्हणते, हळू बोल प्रिया. प्रिया म्हणते, अगं बाई इथे वादळ आलंय, सुनामी सुनामी आली, मेलो आपण मेलो. साक्षी म्हणते, मला कळेल असं काहीतरी बोलशील का तू? मग प्रियाने सगळं काही सांगितलंय तिला डिटेलमध्ये आणि मग म्हणते, मी तर DN चौकातच चालली आहे, आता हे सगळे पुरावे आपल्याकडे आले पाहिजे.
आता हे ऐकून साक्षीसुद्धा खूप घाबरली आहे प्रेक्षकांनो. आता इकडे मध्येच या कल्पनाताई आणि प्रतापराव दाखवलेत. प्रतापराव डिस्टर्ब असतात तेव्हा कल्पनाताई म्हणतात, काय झालं तुम्हाला? प्रतापराव म्हणतात, माझ्या मनातलं गिल्ट जात नाही आहे गं कल्पना. कल्पनाताई म्हणतात, अहो असं काय करताय, आपले दिवस किती आनंदात गेलेत, काही म्हणजे अर्जुन सायलीने सगळं सुख परत आणलंय घरामध्ये, सगळं पूर्वीसारखं झालंय की नाही? प्रतापराव म्हणतात, अगं मला त्याचमुळे तर त्रास होतोय ना, म्हणजे माझं गिल्ट कमी होत नाहीये गं कल्पना. अगं मी अर्जुनच्या तोंडात मारली, मी नाही विसरू शकत हे. आपल्या तिन्ही मुलांना मी लहान असल्यापासून कधी बोट सुद्धा लावलं नाही ग, आणि हे असं परक्या माणसाच्या आहारी जाऊन मी अर्जुनला चक्क मारलं. कल्पनाताई म्हणतात, हे बघा तुम्ही अशा काहीच मनात आणू नका, तेव्हाची परिस्थितीच तशी होती. प्रतापराव म्हणतात, नाही ग कल्पना, चूक माझीच होती, माझ्या चुकीचा दोष मी उगाचच परिस्थितीवर नाही टाकू शकत. कल्पना, मला माझ्या चुकीचं प्रायश्चित घ्यावं लागेल ग. अगं मुलं चुकली तर आपण त्यांना शिक्षा करतो ना, मग मोठी माणसं चुकल्यावर त्यांना नको का शिक्षा करायला? कल्पनाताई म्हणतात, अजिबात नको, तुम्हाला वाईट वाटतंय ना तेवढं प्रायश्चित पुरे, म्हणजे अगदीच काही तुम्हाला हवं असेल, काही करायचं असेल तर काहीतरी स्पेशल करा. प्रतापराव म्हणतात, मी काय करणार अर्जुनसाठी स्पेशल? आता साक्षी प्रियाला म्हणत असते, अगो प्रिया, त्याच्याकडे कोणते पुरावे असतील आणि आपल्याला का देतोय ते पुरावे, हे सगळे काय असेल त्याच्या मनात? प्रिया म्हणते, अगं बाई त्याला पैसे बिसे हवे असतील. साक्षी म्हणते, मी येते आत्ता तुझ्याबरोबर. प्रिया म्हणते, नको नको तू नको येऊ, अजून काही कॉम्प्लिकेशन नको वाढायला, म्हणजे तू उगाचच काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करशील आणि मी अडकेल, मला तुझ्या अण्णांसारखं जेलमध्ये जायचं नाहीये, तू काही येऊ नको बाई, माझी मी जाते, बघते काय होतंय ते. साक्षी म्हणते, ए प्रिया, माझ्या मदतीशिवाय तुझं पानही हलत नाही. प्रिया म्हणते, अगं बाई पण आता शांत राहा, मी जे करते ना ते बघ गपचूप, आता सांगते तुला काय होतं ते, आणि ती फोन ठेवून देते. आता इकडे कल्पनाताई म्हणतात, अहो पूर्वीसारखं काहीतरी करा ना, म्हणजे तुम्ही पूर्वीच्या काळी कसं अर्जुन अश्विन सोबत कॉफी वगैरे पिऊन काहीतरी असं गप्पा मारायचे, काहीतरी नाव ठेवलं होतं तुम्ही त्या सेशनला. प्रतापराव म्हणतात, हां बिग बॉईज टॉक. तर आता ह्या म्हणतात, हां तसंच काहीतरी करा. प्रतापराव म्हणतात, कल्पना thank you, तुम्हाला आठवून दिलंस ग. आता या कल्पनाताई म्हणतात, तसंच काहीतरी करा, म्हणजे आपला अर्जुन खुश होईल आणि तुमचं मन पण हलकं होईल. प्रतापराव म्हणतात, कल्पना मस्त आयडिया दिलीस तू, हं, मला खूप भारी वाटतंय, आता आज रात्रीच मी हे प्लॅन करतो, पण तुझ्यासोबत बोललं ना की मला खूप हलकं वाटतं ग, तू नसती तर माझं काय झालं असतं कल्पना. आता त्या कल्पनाताईंच्या हाताचा किस घेतात. कल्पनाताई म्हणतात, अगं बाई हे काय करताय तुम्ही? प्रतापराव म्हणतात, अगं मग काय झालं, माझी बायको आहेस तू, ते पण एवढी सुंदर. आता ते कल्पनाताई म्हणतात, अहो काहीतरीच काय तुमचं. प्रतापराव म्हणतात, काय ग कल्पना, तुला काय तुझ्या सुनेचं वेड लागलंय का, लाल साडी लाल सरबत. <laughs> आता त्या हसायला लागतात. एक मोकळं सांगू तुम्हाला प्रेक्षकांनो, आज त्यांनी काही दाखवलेलं नाहीये, मला तर सांगून सांगून बोर झालंय. म्हणजे ठीक आहे, एक अर्जुन सायलीचं रोमॅन्टिक सीन बघितले ना तर दुसरं मला नाही वाटत काही याच्यातून निष्पन्न होणार आहे. ती प्रिया महा बनेल, ती कसली कबूल होते यांच्यासमोर. आता ती सायली त्या दादूसला सांगतेय की हे बघा ती प्रिया येईल आणि तिला पुरावे द्यायच्या आधी सगळं तिच्याकडून कबूल करून घ्या की तुम्ही असं कसं केलं त्या रात्री वगैरे वगैरे, म्हणजे ती सगळं जे काही बोलली ना ते सगळं त्या फोनमध्ये रेकॉर्ड करा. अर्जुन म्हणतो, आणि तिला धमकवा की तिने जर गुन्हा कबूल केला नाही तर तुम्ही तुमच्याकडचे सगळे पुरावे पोलिसांना द्याल.
आणि हे रेकॉर्डर आहे, यामध्ये सगळा तिचा आवाज रेकॉर्ड होईल आणि या मोबाईलमध्ये AS म्हणून माझा नंबर सेव्ह आहे, ती तन्वी आली की मला लगेच कॉल करा. आता ते दादूस म्हणतात मला जमेल ना सगळं हे? सायली म्हणते हो सगळं जमेल, ती बोलायला लागली ना फक्त फोन चालू करायला विसरू नका, आम्ही तिथे मागे लपतोय. खरं सांगा मला प्रेक्षकांनो, ती प्रिया या अननोन स्ट्रेंजर समोर असा तिचा गुन्हा कबूल करेल का? म्हणजे लॉजिकली हे मला तर काही पटत नाही आहे. असो, पण आता काय बघायचं आहे आपल्याला, मालिकेचं प्रेमच एवढं आहे. तर आता अर्जुन सायली तिथे मागे लपले, तिथे साक्षीला आले टेन्शन. चैतन्य म्हणत असतो साक्षी तू इतकं टेन्शन घेऊ नको त्या फायनान्सरचं, आपण काहीतरी करूयात. मग साक्षी म्हणते अरे फायनान्सरचं नाही, मला वेगळंच टेन्शन आलं आहे. मग आता या साक्षीने सांगितलं की तन्वीला फोन आलाय अननोन माणसाचा, त्या माणसाचं असं म्हणणं आहे की विलासचा खून झाला त्या दिवशी तो माणूस तिथे होता. म्हणजे चैतन्याला सगळं काही कळलंय. बरं आता हे सगळं तिने चैतन्याला एवढं डिटेल सांगितलंय, पण चैतन्य म्हणतो अगं तन्वीने काही केलं नाहीये ना, मग ती कशाला एवढं टेन्शनमध्ये आली आहे? आणि साक्षी तू का टेन्शन घेतीये, तन्वीला कोणाचा तरी फोन आलाय मग तू कशाला एवढं टेन्शन घेतीयेस? आता साक्षी मनात विचार करते मी माती खाल्ली आता, म्हणजे याला शंका आली तर मी गेले. मग आता हा चैतन्य म्हणतो तुझा काही संबंध नाही आहे ना साक्षी या सगळ्याशी? साक्षी म्हणते अरे नाही, म्हणजे त्या अर्जुनने विनाकारण माझं नाव यात गोवलं तर, म्हणजे माझ्या विरोधात त्याच्याकडे काही पुरावे आले तर, पण तन्वी जर या ट्रॅपमध्ये अडकली तर? आता चैतन्य म्हणतो यस ट्रॅप, हा ट्रॅपच आहे साक्षी अर्जुनचा. अगं साक्षी, अर्जुन मुद्दाम त्या तन्वीला काहीतरी बोलायला लावेल आणि हे सगळं रेकॉर्ड करून कोर्टामध्ये देईल तो. म्हणजे या चैतन्याला अर्जुनची स्ट्रॅटर्जी माहिती आहे आणि ती त्याने त्या साक्षीला सांगितली. साक्षी म्हणते what rubbish, अरे तन्वी काही बोलून गेली तर, ती खूप साधी आहे रे. चैतन्य म्हणतो साधी कसली, मूर्ख आहे ती, ती नक्की काहीतरी बोलणार आणि अर्जुन प्रूव्ह करेल की तूच विलासचा खून केलाय. तन्वी जरी बोलली नाही तरी तो हे सगळं म्हणेलच की पुरावे त्याने गोळा केले आणि त्यांनी काहीही केलेलं नसताना तुम्ही तिथे आलात, म्हणजे याचा अर्थ तुम्ही गिल्टी आहात. साक्षी घाबरते आणि म्हणते चैतन्य काहीतरी मार्ग काढ लवकर. चैतन्य म्हणतो हे बघ, सगळ्यात आधी तन्वीला सांग की तिला तिथे पोहोचू नकोस, म्हणजे लवकर तिला सांग की मागे हो म्हणून. आता साक्षी प्रियाला फोन करत असते पण प्रिया काही आता तिचा फोन उचले ना. अरे यार ही साक्षी कशाला सारखा सारखा फोन करतेय, मला ते पुरावे मिळायला पाहिजे ना, नाही ते हेच माझ्या मानगुटीवर बसतील. इकडे हा दादूच उन्हात उभं राहून राहून कंटाळलेला असतो आणि सायली अर्जुन असे लक्ष ठेवून असतात मागे उभं राहून. आता मध्येच ही सायली अचानक रोमॅन्टिक होते आणि अर्जुनकडे अशी बघायला लागते आणि अर्जुन पण तिच्याकडे बघायला लागतो. बरं बिचारे दोघं जण एवढ्या रणरणत्या उन्हात एकमेकांकडे बघतायत, <laughs> कमाल आहे नाही? असो, तर आता अचानक या सायलीची तंद्री तुटते कारण तिचा फोन वाजतो. सायली अशी वळणार तेवढ्यात तिला तो दगड लागणार असतो बाजूचा आणि अर्जुन पटकन त्याचा हात तिथे ठेवतो आणि म्हणतो काय मिसेस गडबड घोटाळा, आता लागलं असं तुम्हाला? सायली म्हणते नसतं लागलं सर, पण तुम्ही किती दिवसानंतर मला आज गडबड घोटाळा हाक मारली ह्या निमित्ताने, आणि हसायला लागते त्याच्याकडे बघून.
अर्जुन म्हणतो बरं आपण तिकडे लक्ष देऊया का? सायली म्हणते एव्हाना प्रिया यायला हवी होती. अर्जुन म्हणतो नक्की येईल ती, I witness अशी रिस्क घेत नाहीत. आता हा दादूस तिकडे बघत असतो यांच्याकडे. अर्जुन त्याला खुणवतो की तिकडे बघ, डाऊट येईल ना प्रियाला. मग तो फोन करतो अर्जुनला आणि म्हणतो अहो साहेब किती वेळ आहे अजून, माझ्या घशाला कोरड पडली आहे उन्हात उभं राहून. अर्जुन त्याच्यावर चिडतो आणि म्हणतो अहो तरी पण तिथेच थांबा. आता हा माणूस म्हणतो अहो मला पैसे द्याल ना, म्हणजे तुमचं काम नाही झालं तरी. अर्जुन म्हणतो मिळतील ना तुम्हाला तुमचे पैसे. शेवटी सायली हातात फोन घेते आणि म्हणते हे बघा दादू काळजी नका करू, काही झालं ना तरी तुम्हाला तुमचे सगळे पैसे मिळतील. आणि दादू आमच्यासाठी ना खूप महत्त्वाचं आहे हे काम, प्लीज तुम्ही लक्ष द्याल का कामाकडे. आता यांचा हा सीन दाखवण्याचं तात्पर्य एवढाच की सायली कशी गोड बोलते आणि तो दादूस पटकन हो म्हणतो आणि अर्जुन चिडचिड करत असतो. अर्जुन म्हणतो यांना पैशाची पडली आहे, इथे अजून ती तन्वी आली नाहीये तर. सायली म्हणते असं काय करता सर, त्यांची पण परिस्थिती वाईट असेल, त्यांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, पण तुम्ही थोडं चिडचिड नका ना करू. अर्जुन म्हणतो या परिस्थितीत सुद्धा तुम्हाला हे सुचू शकतं, हां पैशासाठीच करताय ना ते हे सगळं, असं सायली त्याला समजवते. असो, तर आता इकडे प्रिया पोहोचली आहे आणि हेच ते गार्डन आहे म्हणून इकडे तिकडे बघायला लागते आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. अर्जुन आणि सायली असे तिच्यावरती पाळत ठेवून आहेत आणि प्रेक्षकांनो पुढे पण त्यांनी एवढंच दाखवलंय की ही अशी दबकत दबकत त्या गार्डनमध्ये पोहोचते. तुम्हाला काय वाटतं? मला तुम्हा सगळ्यांच्या कमेंट आवर्जून आज मला द्या की प्रिया या प्लॅनमध्ये फसेल का? मला तुम्हा सगळ्यांच्या कमेंट्स हव्यात आणि तुमचे लाईकसुद्धा, आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आज चांगलं झोपायचं होतं मला, पण झोपेचं खोबरं झालंय. असो, पण प्लीज प्रेक्षकांनो रिव्ह्यूला लाईक करा आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी संडे. धन्यवाद.